नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बेसनची पोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. घरात भाजीसाठी काही शिल्लक नसेल आणि भूक लागली, आता गडबडीत काय करायचं, तर अशी बेसनची पोळी जर चपातीबरोबर बनवून खाल्ली किंवा भाकरीबरोबर तर खूप छान लागते. घरात भाजीला काय नसेल किंवा आवडीची भाजी नसेल तर मी लहान असताना पर्याय बेसनच्या पोळीचा असायचा. बेसनची पोळी आईने बनवून दिली तर भाकरी किंवा चपाती त्याबरोबर खाल्ली जायची. बेसनची पोळी बनवण्यासाठी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता थोडीशी तिखट बनवायची होती म्हणून एक चमचा त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही त्यामध्ये लाल तिखटही वापरू शकता किंवा तुम्ही हिरवी मिरची जरी वापरली तरी त्याची टेस्ट खूप छान लागते, परंतु इथे मी एक चमचा कांदा लसूण मसाला घालणार आहे. आता कांदा लसूण मसाल्यामध्ये थोड्याशा गाठी असतात म्हणून मी हातावरती थोडंसं त्या गाठी फोडून त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हे सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान असे त्याचे छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही आता इथे पाहू शकता साधारणतः एक ग्लास पाणी मी यामध्ये घालणार आहे. एक वाटी बेसन असेल तर एक वाटी त्यामध्ये पाणी घालायचं. सुरुवातीला पिठाच्या गुठळ्या होऊ नयेत म्हणून थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला गरज वाटली तर त्यामध्ये आणखी पाणी घालून तुम्हाला पुढे मी आता सांगेनच की मिश्रण कसं आपल्याला बनवायचं आहे. जास्त घट्टसरही मिश्रण बनवायचं नाही आणि जास्त पातळही बनवायचं नाही. आपण गव्हाच्या पिठाचे धिरडे करताना कशा पद्धतीने मिश्रण बनवतो तशा पद्धतीने ते बनवून घ्यायचं आहे. मिश्रण अजून घट्टसर होतं म्हणून आणखी मी थोडंसं वरून पाणी घातलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. मिश्रणाचं कुठेही त्यामध्ये पिठाच्या गाठी होऊ नयेत म्हणून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला मिश्रण हवं आहे आणि तुम्ही हे दहा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेव ठेवू शकता किंवा गडबडीत जर बनवायचे असेल तर तशीच तुम्ही बेसनची पोळी घाई गडबडीत बनवायची असेल तर बनवू शकता. मी छान असं एकत्र सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडासा बारीक कट केलेला कांदा घालू शकता, कोथिंबीर घालू शकता, परंतु मी असं त्यामध्ये काहीही घातलेलं नाही आणि दहा मिनिटासाठी झाकून ठेवलेलं आहे. झाकून जर ठेवलं तर पीठ थोडंसं छान भिजलं जातं आणि छानपैकी आपल्याला बेसनची पोळी बनवता पण येते. तुम्ही इथे पाहू शकता छान असं मिश्रण पण भिजलेलं आहे. गॅसवरती तवा पण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि तवा छान असा गरम झालेला आहे. आता थोडंसं मिश्रण ओतून आपण छान अशी त्याची पोळी बनवून घेऊया. तवा छान असा गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. तुम्हाला जर बेसनची जी काही पोळी आहे ती कुरकुरीत जर करायची असेल तर तेल थोडंसं जास्त वापरलं जातं. जास्त तेल वापरलं की पोळी कुरकुरीत एकदम होते, परंतु एकच चमचा मी तेल घातलेलं आहे. जास्त तेलकटही खाण्याची इच्छा नव्हती, त्यामुळे अशा पद्धतीने एक चमचा तेल घातलं आणि छान असं मिश्रण पसरून घ्यायचं आहे. मग तुम्हाला जेवढी जाडसर पातळ बनवायची आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता.
लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही इथे पाहू शकता छान एकसारखं मी मिश्रण पसरून घेतलेलं आहे. एका बाजूने पोळी छान अशी भाजलेली होती, आता आपल्याला दुसऱ्या बाजूने भाजायची होती. वरून थोडंसं तेल मी घातलेलं आहे आणि पोळीची बाजू पलटून घ्यायची आहे. पोळी छान अशी भाजलेली होती आणि अशा पद्धतीने मी त्याची बाजू पलटून घेतलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता एकदम ब्राऊन असा कलर आलेला आहे आणि पोळी छान अशी तयार झालेली. अशा पद्धतीने सर्व पिठाच्या छान अशा पोळ्या बनवून घेतल्या. मुलांना अशा जरी बनवून दिल्या तरी मुलं ते आवडीने खातात किंवा चपातीबरोबर जर खाण्यासाठी दिल्या तरी ते आवडीने खातात. चवीला खूप छान लागतात आणि घाई गडबडीत पटकन भाजीला काय नसेल तर असं बनवलं तर थोडंसं पटकन होणारी आणि सर्वांना आवडणारी अशी ही बेसनची पोळी आहे. तुम्ही ते पाहू शकता एकदम जाळीदार अशी बेसनची पोळी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.